नमस्कार, भुसाल स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. काही नवीन पदार्थ म्हटलं की मुलांना खूप आवडतो, पण बीट म्हटलं की त्यांचं अतिशय नावडतं. तर यासाठी आज आपण मुलांसाठी चविष्ट आणि पौष्टिक असे बीटचे धपाटे कसे बनवायचे ते बघणार आहे. चला तर हे बीटरूट धपाटे बनवणं सुरू करूया. यासाठी मी इथे दोन बीट स्वच्छ धुवून त्यानंतर साल काढून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे सुरीच्या साहाय्याने बीटचे साल काढून घेत आहे. तर बघा किती छान आपले बीट साल काढून झालेले आहेत. तर बघा किती मस्त दिसत आहेत. तर आपल्याला आता काय करायचं आहे की हे बीट जे आहेत ते बारीक खिसणीने खिसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता, पण मी खिसूनच घेत आहे. मी इथं दोनच बीट घेतले आहे, तुम्हाला हवे असतील तर जास्त बीट घेऊ शकता. आणि आपल्या शरीरामध्ये जर हिमोग्लोबिनची कमी असेल तर बीटरूटमुळे खूप लवकर हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते, म्हणून शक्यतो बीटरूट जास्त वापरा. सॅलेड करून खावा किंवा तुम्ही ज्यूस करून प्या किंवा असे पराठे करून खावा किंवा धपाटे करून खावा, काही करून खाऊ शकतो बीटचं आपण. इथे घेतली आहे मी हिरवी मिरची, लसूण, आलं माझ्याकडे नव्हतं तर तुम्ही टाकू शकता. आणि इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, साधारण एक वाटी असेल. आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे आणि मोठा एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि हिंग चिमूटभर हिंग आहे आणि अर्धा चमच हळद आणि मिरची वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते, आणि इथे एक चमच धना पावडर आहे, एक चमच जिरा पावडर आणि असं हातावरती चोळून ओवा टाकायचा आहे. ओव्यामुळे खूप खमंग आपले धपाटे लागतील. आणि इथे दोन ते तीन छोटे चम्मच तीळ घातले आहे, पांढरे तीळ, आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तुम्हाला जसं हवे असेल तसं तिखट करू शकता. आणि अशा प्रकारे सर्व मसाले आणि पीठ सर्व मिक्स करायचं आहे अगोदर, आणि पाणी न घालताच असं मळायचं आहे पीठ. पाण्याची काही गरजच लागणार नाही, जेवढं हवे असेल तेवढं आपण पीठ टाकू शकता त्यामध्ये. थोडं थोडं पीठ टाकत मळू शकता, पण मला एवढंच पीठ भरपूर झालं होतं म्हणून मी काही पीठ घेतली नाही परत. तुमच्याकडे कॉटन कपडा किंवा कॉटन रुमाल असेल तर असं पाण्यामध्ये भिजवून असं पोळपाटावरती अंथरून वगैरे असं मस्त असं गोळा घ्यायचा आहे पिठाचा. आणि अशा प्रकारे बोटाच्या साहाय्याने दाब देत दाब देत मस्त असं आपले धपाटे पसरवून घ्यायचं आहे. तर बघा किती छान पसरवत आहे आपले धपाटे. असे पाणी थोडं थोडं लावत लावत पसरवायचे आहे आपले धपाटे. तर बघा किती गोल बनले आहेत आपले धपाटे.
तुम्हाला हवं असेल तर चपातीसारखं लाटू शकता, पण त्यामध्ये कांदा असल्यामुळे लाटता येणार नाही, म्हणून मी असे धपाटे बनवले आहे. तर बघा धपाट्याला मस्त आकार आलेला आहे. तर आता हे जे तवा आहे ह्या तव्यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं तेल. असं तेल पसरून त्यावरती आपल्याला टाकायचं आहे धपाटं. जेव्हा मी थापत होते तेव्हा विसरले होते होल करायचे, तर आता मी होल करत आहे. तव्यावर कसं भाजतं त्यामुळं अगोदरच करायचं असतं, पण मी विसरले होते त्यामुळं आता करत आहे. आणि त्यामध्ये असं तेल थोडं थोडं सोडायचं आपल्याला, कारण त्यामध्ये तेल सोडलं तर कसं मस्त असं खरपूस भाजलं जातं आपलं धपाटं. आणि बघा किती छान भाजत आहे. तर बघा असं पलटी मारायचं आहे. तर बघा किती मस्त खरपूस रंग आलेला आहे. आणि त्यावर तर घालूया थोडंसं तीळ, कारण तीळ विसरले होते मी. आता एक धपाटा बनवून झालेला आहे आपला. तर आता दुसरा धपाटा बनवायला घेतला आहे. तर चला आता हे कसं बनतंय ते बघूया. तर बघा मस्त बनला आहे. हे अगोदरचं आहे. तर बघा किती छान भाजलेला आहे, मस्त खरपूस असा रंग आलेला आहे, छान दिसत आहे.
आणि वास तर इतका खमंग येत होता, आहा खूप छान असं मग तोंडाला पाणी सुटलं होतं.
आणि आता हा दुसरा धपाटा मस्त थोपून घेत आहे मी. तर बघा किती छान थोपून झालेला आहे. पाणी लावलं असं थोपायचं आहे यावरती. तर बघा मी इथेच होल करत आहे, अगोदरचं मी विसरले होते. तर आता बघा असा करायचा आहे होल आणि तव्यावर तेल घालायचं आहे. तर बघा किती छान आपला धपाटा बनला आहे. तर बघा यावरती तीळ घालूया अशा प्रकारे. असं काही नाही आहे, तीळ घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे तीळ होते, म्हटलं चला काहीतरी नवीन ट्रिक करूया. तर तीळ कसं लावलं तर थोडं खमंग लागतात तिळामुळे, म्हणून मी तिळाचा उपयोग केला. आणि आता आपल्या धपाटे तयार झालेले आहेत. तर बघा किती मस्त असं खरपूस भाजले आहेत. तर बघा लाल लाल असे मस्त रंग चढलेला आहे आपल्या धपाट्यांना आणि खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले धपाटे. तर या सगळे खाण्यासाठी तर आपले धपाटे खूपच खमंग झालेले आहेत. आहा.
तर फ्रेंड्स, आजचा माझा व्हिडिओ एवढाच होता आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.